प्रश्न पहिला, सर्वप्रथम अंतराळात पाठवलेला प्राणी कोणता होता? पर्याय आहे ए मांजर, बी कुत्रा, सी कासव, डी ससा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी कुत्रा. प्रश्न दुसरा, भारतात सर्वाधिक प्रमाणात चहा कोणत्या राज्यात पिकवला जातो? पर्याय आहे A Kerala, B Assam, C Sikkim, D Tamil Nadu. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी आसाम. प्रश्न तिसरा, भारतात सर्वाधिक खाल्ले जाणारे फळ कोणते आहे? पर्याय आहे ए सफरचंद, बी आंबा, सी केळी, डी पपई. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी आंबा. प्रश्न चौथा, भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते? पर्याय आहे A Goa, B Karnataka, C Kerala, D Sikkim. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी सिक्कीम. प्रश्न पाचवा, जगात सर्वात मोठे फळ कोणते आहे? पर्याय आहे ए आंबा, बी अननस, सी केळ, डी फणस. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी फणस. प्रश्न सहावा, भारतात कोणत्या नदीमध्ये हिरे सापडतात? पर्याय आहे A Ganga, B Yamuna, C Krishna, D Godavari. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी कृष्णा. प्रश्न सातवा, भारत किती काळ ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली होता? पर्याय आहे ए पन्नास वर्ष, बी दोनशे वर्ष, सी शंभर वर्ष, डी तीस वर्ष. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी शंभर वर्ष. प्रश्न आठवा, कटहल हे फळ कोणत्या देशाचे राष्ट्रीय फळ आहे? पर्याय आहे A Nepal, B America, C Sri Lanka, D Pakistan. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी श्रीलंका. प्रश्न नववा, खोटं बोललं आहे का हे तपासणारे यंत्र कोणते? पर्याय आहे A polygraph, B telegram, C scanner, D seismograph.
तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए पॉलीग्राफ. प्रश्न दहावा, जगातील सर्वात मेहनती प्राणी कोणता आहे? पर्याय आहे ए बैल, बी मेंढी, सी मुंगी, डी हत्ती. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी मुंगी. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, भांगडा हा लोकनृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पर्याय आहे A Punjab, B Gujarat, C Kerala, D Rajasthan. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.